मागील पर्वामध्ये आपण बघितलं, जिच्यावर तो जीवापाड प्रेम करायला लागला होता ती त्याला सोडून चालली होती. दीक्षाने एकदा वळून पाहिलं तसा तो परत आड लपला. तिने मान वळवली आणि ट्रॉली ढकलत आत निघून गेली. ती नजरेआड होईपर्यंत तो मात्र तिलाच पाहत होता. तिच्यासाठी तो कुणीच नव्हता, पण त्याच्यासाठी ती त्याचीच होती. त्याची दीक्षा, त्याचं अधुरं प्रेम. आता पुढे. ऑल राईट मिस्टर परचुरे, आपल्या डिस्कशनप्रमाणे आम्ही आमच्या टर्म्स अँड कंडिशन्सवर he deal sine करायला तयार आहोत. तो चेअरवर रेलत म्हणाला तसे समोर बसलेले मिस्टर परचुरे आणि त्यांचा टीम लीड त्याच्याकडे पाहायला लागले. बट सर, त्याचा टीम लीड बोलतच होता की, सॉरी मिस्टर परचुरे, जर तुम्हाला या टर्म्स मान्य नसतील तर आपण पुढे जाण्यात काहीच पॉईंट नाहीये, राईट? त्याने त्याच्या शेजारच्या चेअरवर बसलेल्या तरुणाकडे पाहिलं. ॲब्सोल्युटली, तो तरुण हसला. मिस्टर परचुरे आणि त्यांचा टीम लीड विचारात पडले होते. त्यांच्या काही खाणाखुणा सुरू होत्या ज्या त्याच्या तीक्ष्ण नजरेतून सुटल्या नव्हत्या. We don't have the whole day Mister Parchure, त्याने टेबलवर ठेवलेलं पेपरवेट फिरवलं. आम्हाला मान्य आहे, मिस्टर परचुरे म्हणाले तसं त्याच्या ओठांवर हसू पसरलं. Great, congratulation mister Parchure. डीलवर सह्या झाल्यावर त्याने हात पुढे केला. Symbiotic is officially a part of D K Group of Industries now. Congrats to you Mister Daksh Karkhanis. It's a pleasure meeting you and Mister Kartik. Mister Parchure हसत म्हणाले. डिनर? परचुरेंनी विचारलं. Thanks, but we already have plans, Daksh हलकं हसत म्हणाला. जरा वेळाने दोघे सिम्बायोटिकमधून बाहेर पडले. त्यांचा ड्रायव्हर त्यांची वाट पाहत होता. आता कुणीकडे? दक्षने कार्तिकला विचारलं. डिनरला. तिला भेटलो नाही तर जीव घेईल माझा, कार्तिक हसत म्हणाला तसं दक्षने तोंड वाकडं केलं. कार्तिकने सांगितलेल्या लोकेशनवर ड्रायव्हरने गाडी घेतली. काही वेळातच दोघे एका लॅविश अशा लॉन्जमध्ये आले. दक्ष खाली उतरत होता की कार्तिकने त्याला आवाज दिला. ए बाबा, आता काय हे लाउंज पण टेक ओव्हर करतोयस की काय? काढ तो ब्लेझर, कार्तिक म्हणाला तसा दक्षने डोळे फिरवत ब्लेझर काढून ठेवला आणि शर्टच्या स्लीव्ज फोल्ड केल्या. दोघे आत निघून आले. कार्तिकने टेबल बुक केलं होतं. दोघे तिकडे जाऊन बसले. म्युझिक सुरू होतं आणि बरेचसे तरुण तरुणी डान्स फ्लोअरवर थिरकत होते. कार्तिक कौतुकाने तिकडे पाहत होता तर दक्षने नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये डोकं खुपसलं होतं. हे हँडसम, दक्षच्या अगदी जवळून आवाज आला तसं त्याने वर पाहिलं. एक सुंदर तरुणी त्याच्याकडे पाहत होती. Hey, I know you, magazines में देखा है तुम्हें. Daksh Karkhanis, right? Wow, what a lucky day. त्याला पाहून ती फारच खुश झाली होती. डान्स? तिने बिनधास्त विचारलं. शुअर. कार्तिक, जा तिला कंपनी दे. दक्षने कार्तिककडे पाहिलं आणि मग त्या तरुणीकडे पाहिलं. He will give you a company, तिरकस हसत तो म्हणाला. ती तरुणी जराशी गोंधळली होती तर कार्तिक वैतागला होता. सॉरी मिस, प्लीज, कार्तिकने तिला टाटा केलं आणि दक्षकडे मोर्चा वळवला. डोक्यावर पडलाय का रे तू? आयला तिला कळलं ना जर ठेचेल मला ती. कार्तिक कचरत म्हणाला. क्या भाई, कोण होतास तू, काय झालास तू, काही वेळापुरता का होईना. दक्ष हसला तसं कार्तिकला बरं वाटलं. दक्ष. कार्तिक बोलतच होता की हाय गाईज कानावर आवाज पडला आणि पाठोपाठ तिने दोघांना मिठी मारली. अगं किती जोरात किंचाळतेस तू. दक्षने कान बंद केले. सॉरी सॉरी ती जीभ चावत म्हणाली. घे हा तुझा बॉयफ्रेंड एकदाचा. नंतर म्हणू नकोस आम्हाला प्रायव्हसी दिली नाही म्हणून. डिनर संपवून हॉटेलवर जातोय मी. You guys carry on. Daksh दोघांकडे पाहत म्हणाला. ए तू पण चल ना. ती म्हणाली. कशाला? दक्षने कपाळावर आठ्या घातल्या. तसंही मला काम आहेत. हो हो माहितीये ती तुझी कामं. ती बोलत होती की कार्तिकने तिचा हात दाबला तशी ती पटकन थांबली. ए चला मला जाम भूक लागलीये. कार्तिक शेजारी बसकन मारत तिने मेन्यू कार्ड हातात घेतलं. ती Sonika Killedar, would be Missus Kartik Sabnis. गेल्या एक वर्षापासून कार्तिक आणि ती रिलेशनशिपमध्ये होते. घरी सगळ्यांनी ग्रीन सिग्नल दिला होता. सोनिकाची आणि कार्तिकची ओळख एका बिझनेस मीटच्या दरम्यान बेंगलोरमध्ये झाली होती. त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि प्रेमाची चाहूल लागली. कार्तिकने तिला प्रपोज केलं आणि तिनेही लगेच होकार दिला. सोनिका बंगलोरमध्येच राहत होती. तिची फॅमिली तिच्या भावाकडे कॅनडाला असायची. ती आणि तिची मावस बहीण कांचन इकडे राहायच्या. सोनिकाचं प्रोजेक्ट संपलं की दोघांनी एंगेजमेंट करायचं ठरवलं होतं. तिघांचं डिनर झाल्यावर दक्ष हॉटेलवर निघून गेला तर कार्तिक आणि सोनिका ड्राईव्हवर निघाले. कार्तिक. बोला. किती दिवस हा असा राहणार आहे? बेंगलोरमध्ये येतो मग तिला भेटावंसं नाही वाटत का रे त्याला? सोनिकाने विचारलं. हम्म. तो आतून किती तुटतोय ते मला चांगलंच माहितीये निक्स. पण हट्टाला पेटलाय. काय तर म्हणे तिला फ्रीडम देणार. जबरदस्ती नको. आताही मला माहितीये तो हॉटेल रूमवर जाऊन काय करत असेल. कोण समजावणार यांना, वेडे आहेत. बरं तिचं काय? तुझं लक्ष आहे ना तिच्यावर? कार्तिकने विचारलं. ऑफकोर्स. माझ्या बिल्डिंगपासून दोन बिल्डिंग सोडूनच तिचं अपार्टमेंट आहे. फ्लॅट घेतलाय तिने रेंटवर. हिरण्या नायडू तिची फ्लॅटमेट. डोंट वरी, माझं बरोबर लक्ष आहे तिच्यावर. सोनिका हसली. कशी आहे गं ती? कार्तिकने विचारलं. हम्म, ठीकच म्हणायची. अपने काम से काम रखती है. सुब्बू आहे ना माझा कलीग, सेम फ्लोअरवर राहतो. सांगत होता मिक्स होत नाही कुणात. कुणी बोलायला आलं की चिडते लगेच. कार्तिक, तिलाही दक्ष आवडत असेल का रे? सोनिकाने विचारलं. I don't know. मला वाटायचं तिच्याही मनात त्याच्याविषयी फिलिंग्ज आहेत. पण तसं असतं तर डिवोर्स का घेतला असता तिने? काहीच कळत नाहीये यार. दोन वर्ष झाली सोनिका. दक्ष प्रोफेशनली जरी पुढे गेला असेल तरी त्याच्या पर्सनल आयुष्यात तो तिथेच आहे अजून. कार्तिक उदास होत म्हणाला. डोंट वरी, आपण करू काहीतरी. सोनिकाने त्याचा हात हातात घेतला तसे कार्तिकने तिच्या हातावर ओठ टेकवले. Thanks Sweety. Kartik म्हणाला. बस काय नुसतं thanks काय? चल वॉलेट काढ. मला डेझर्ट्स खायचे आहेत. सोनिका डोळे मिचकावत म्हणाली तसं कार्तिक हसायला लागला. दक्ष त्याच्या रूममध्ये आला आणि त्याने ब्लेझर बेडवर भिरकावला. शूज काढत तो फ्रेश होऊन आला आणि त्याने बेडवर स्वतःला झोकून दिलं.
बंद डोळ्यांमागे तिचा हसरा चेहरा तरळला आणि त्याने डोळे उघडले. मोबाईल हातात घेत त्याने तिचा फोटो ओपन केला. कशी आहेस तू? I hope मस्तच असशील. हो का? You know what? आज अजून एक कंपनी टेकओव्हर केली आपण. येस, खूप मोठी अचिव्हमेंट आहे ना? काय फायदा पण? सेलिब्रेट करायला माझ्यासोबत तू नाहीयेस. एनिवे, तू खुश आहेस ना? मग झालं तर. I miss you. I miss you so much Diksha. I love you. I really do. येशील का गं कधी परत माझ्याकडे? मी अजूनही तुझी वाट पाहतोय. बँगलोरमध्ये असूनही तुला न भेटणं ही केवढी मोठी शिक्षा आहे माहितीये तुला? तडफडतोय गं मी तुला एक नजर पाहायला. का गेलीस दिशू? सांग ना का? मला एक शेवटचा चान्सही द्यावासा वाटला नाही का तुला? मग तुझ्या डोळ्यात दिसायचं ते काय होतं? तुझ्याही डोळ्यात त्याच भावना पाहिल्यात मी दीक्षा. मी नाही राहू शकत गं तुझ्याशिवाय. त्याने तिच्या पोटावर ओठ टेकवले आणि त्याच्या भरल्या डोळ्यातून एक चुकार अश्रू ओघळलाच. हातात ग्रोसरीच्या बॅग्स घेऊन ती अडखळत लिफ्टपाशी आली. कसंतरी तिने बटण प्रेस केलं. मनात मात्र कॅबवाल्याला शिव्या देणं सुरू होतं. त्यात तिची फ्लॅटमेटही फोन उचलत नव्हती. त्यामुळे तिच्या चिडचिडीत अजून भर पडली होती. लिफ्टचं दार उघडलं तशी ती आत घुसली. आत ऑलरेडी दोघेजण उभे होते. त्यातला एक तिच्याच फ्लोअरवर राहत होता आणि दुसरा मात्र कुणीतरी अननोन होता, जो ती आत आल्यापासून तिला ताडत होता. तिच्या बरोबर लक्षात आलं होतं ते. हातात बॅग्स नसत्या ना तर तिची सँडल आणि त्याचा गाल यांचा चांगलाच संगम झाला असता. कसंतरी स्वतःला शांत करत ती तिच्या फ्लोअरची वाट पाहत होती. टेन्थ फ्लोअरवर लिफ्ट थांबली आणि दार उघडल्यावर ती आणि पाठोपाठ तो दुसरा तरुण बाहेर पडला. मैं हेल्प करता. तिची कसरत पाहून तो पुढे आला. कशाला? मी मागितली मदत? आला लगेच मागे मागे अर्धवट. ती त्याच्यावर खेकसली. तसा तो दचकून थांबलाच. ती मराठीत काय बोलली हे त्याच्या डोक्यावरून गेलं होतं, पण ती चिडली एवढं मात्र त्याला समजलं होतं. त्याने घाबरून तिच्याकडे पाहिलं आणि सॉरी म्हणत त्याच्या फ्लॅटकडे पळून गेला. तिने दार उघडलं आणि आत आली. डायनिंगवर बॅग्ज आपटत तिने डायरेक्ट किचनकडे मोर्चा वळवला. फ्रीजमधून थंडगार पाण्याची बॉटल काढत तिने तोंडाला लावली तेव्हा कुठे मन जरा शांत झालं. पण दोन मिनिटेच हां. कारण ओट्यावरचा पसारा दिसला आणि बॉटल तिकडेच आपटून ती तिच्या फ्लॅटमेटच्या रूममध्ये शिरली. ए म्हशे. तिचा तार स्वरात आवाज ऐकून आपल्या बॉयफ्रेंडच्या स्वप्नात रमलेली हिरण्या दणकन बेडवरून खाली पडली. कंबर चोळत तिने आग ओकणाऱ्या तिच्याकडे पाहिलं. दीक्षा? हिरण्या कंबर चोळतच उठली. अय्यो, काय करतेय? हाय. कसंबसं तिने स्वतःला बेडवर पसरवलं. गुस्सा क्यों? तिने दीक्षाकडे पाहिलं. काय पसारा घातलायस तिकडे किचनमध्ये? सब जगह कुछ ना कुछ रखा है. मला सगळं क्लीन लागतं माहितीये ना तुला? ह्या राईट. तुला कसं माहीत असणार ना? त्यासाठी घरात लक्ष द्यावं लागतं. तुझं लक्ष कुठे तर त्या उपटसुंभाकडे. दीक्षा ओरडली. उपस्कुंभ? क्या है? हिरण्याने नकळून विचारलं. उपटसुंभ.
उपटसुंभ, कळलं? तो तुझा बॉयफ्रेंड. दीक्षाने नाक मुरडलं. अम्मा ऐसा बोल ना, मेरा सत्या. हिरण्या लगेच लाजली आणि दीक्षाचं डोकं सटकलं. लाजून पोट भरलं असेल तर जेवायचं बघा. आज तुझी टर्न आहे आणि आधी उठून ओटा आवर. दीक्षा धुसफुसत होती. दीक्षा त त दीक्षा. दीक्षाने नाक मुरडलं. आई मैं तुमको दिशू बुलाती. हिरण्या म्हणाली. अजिबात नाही. नो दिशू बिझनेस. दीक्षाने बोट नाचवलं. दिशा चलेल? हिरण्या म्हणाली. हम्म, ते तुझं पिरियड आहे का? हिरण्याने निरागसपणे विचारलं. What? Are you pumping? तू ऐसा तभी करती चिल्लम चिल्ली. हिरण्या म्हणाली. नो, तसं काही नाहीये. ते सहजच. दीक्षा नजर चोरत म्हणाली. तू जाते का आता? भूक लागलीये. दीक्षाने डोळे वटारले तशी हिरण्या घाबरून आत पळाली. दीक्षा तिच्या रूममध्ये आली. आज दिवसभर तिची बरीच धावपळ झाली होती. ऑफिसमध्ये बॅक टू बॅक मीटिंग्ज होत्या. त्यात व्हॅलेंटाईन्स डे जवळ आला होता. त्यामुळे ऑफिसमध्ये प्रेमाचे वारे वाहत होते. तिच्या सगळ्या कलीग्सचा आजचा हॉट टॉपिक होता आपापल्या बॉयफ्रेंड्स, नवऱ्यांना लुटणे. दीक्षा मात्र ते सगळं ऐकून वैतागली होती. त्यात कॅबवाल्याशी झालेलं भांडण, ग्रोसरी स्टोअरमधली लांबच लांब बिलिंगची लाईन, मेंदूचा पार भुगा झाला होता तिच्या. फ्रेश होऊन चेंज करून ती बेडवर पडली. आज मनात विचारांनी थैमान घातलं होतं. अजबशी बेचैनी जाणवत होती. जणू काही खूप काहीतरी मिसिंग होतं तिच्या लाईफमध्ये. तिने वैतागत डोळे बंद केले. I love you Dishu. पुसटसा आवाज कानात गुंजला आणि बंद डोळ्यामागे त्याचा हसरा चेहरा तळळला. दीक्षाने खाडकन डोळे उघडले. दक्ष? त्याचं नाव ओठांवर आलं आणि मनातलं वादळ जणू अचानक शमल्यासारखं झालं. तिने धडपडत तिचा मोबाईल हातात घेतला. फोटो गॅलरीमध्ये जाऊन एक पर्सनल फोल्डर ओपन केला. त्या दोघांचा फोटो होता गोव्याला काढलेला. तिने अलगद त्याच्यावरून हात फिरवला. सगळाच गुंता झाला होता आयुष्याचा. एक हताश सुस्कारा सोडून तिने फोन बंद केला. दिशा, डिनर करला ये. हिरण्याचा आवाज आला. ही पोरगी माझं मराठी पार बिघडवून टाकणार आहे. मठ्ठ कुठली. दोन वर्ष झाले शिकतेय पण अजून बाकी शून्यच आहे. पुटपुटत दीक्षा बाहेर निघून गेली. सोनिका आणि कार्तिक तिच्या बिल्डिंगपाशी आले. सोनिका उतरली आणि कार्तिकही बाहेर आला. कार्तिक, एवढ्यात जायलाच हवंय का? I miss you यार. सोनिकाने त्याला मिठी मारली. काय करू स्वीटहार्ट, पण आता सारखं येणं होतच राहणार आहे कामाच्या निमित्ताने. आणि तसंही उद्या आपण भेटतोय ना. दिव्याचा बर्थडे आहे दोन दिवसांनी. गिफ्ट नाही नेलं तर मला आणि दक्षला फाडून खाईल ती. कार्तिक हसत म्हणाला. You guys are too much. ती किती गोड आहे, तुम्ही सारखं बोलत असता तिला. सोनिका नाक मुरडत म्हणाली. ओ मॅडम, तिच्या गोड गोड बोलण्यावर जाऊ नका. एक नंबरची लुटारू आहे ती. आता बघ तुलाही कॉल करेल मस्का मारायला गिफ्टसाठी. असू देत, मी तसंही तिच्यासाठी गिफ्ट पाठवणारच आहे तुझ्यासोबत. पण उद्या भेटतोय आपण. ऐसा मौका मैं नहीं छोडने वाली. सोनिकाने डोळा मारला. बरं मी निघतो आता. You take care okay? See you tomorrow. कार्तिकने तिला जवळ घेऊन अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला बाय करत गाडीत बसला.
सोनिका त्याला बाय करत तिच्या बिल्डिंगमध्ये निघून गेली. दक्ष अजूनही दीक्षाच्या विचारांमध्ये हरवला होता की रूमच्या दारावर नॉक झालं. त्याने दरवाजा उघडला तसा कार्तिक आत आला. आलास तू? मला वाटलं आज मुक्काम पोस्ट सोनिकाचं घर असेल. दक्ष मिश्किल हसला. बस क्या. कार्तिक त्याच्यासमोर येऊन बसला. झालं दीक्षाशी बोलून? तिला सगळं सांगून? कार्तिकने विचारलं. मी कशाला काही? दक्षने नजर चोरली. इकडे बघ दक्ष. दीक्षाचा विषय निघाला की बरोबर नजर चोरतोस तू. अजूनही असा एकही दिवस गेला नाहीये ज्या दिवशी तू तिची आठवण काढली नाही आहेस. तू बेंगलोरच्या कंपनीचा का टेकओव्हर करतोयस हे न कळण्याएवढा मूर्ख नाहीये मी दक्ष. वेड्यासारखा तिच्या फोटोशी गप्पा मारत बसतोयस. सोशल लाईफ ऑलमोस्ट झिरो झाले तुझं. जेमतेम मी आणि सोनिका एवढेच काय ते तुझे मित्र. कधी काळी पार्टीची आनबान शान असणारा दक्ष गेल्या दोन वर्षात एकाही पार्टीला गेला नाहीये यावर कुणीतरी विश्वास ठेवेल? सांग ना. कार्तिक घडाघडा बोलून मोकळा झाला. कार्तिक. दक्षचा आवाज चढला. काय चुकीचं बोललोय मी दक्ष? बेंगलोरला आलायस ना ऑल the way, मग तिला भेटत का नाहीस? एकदाच काय ते क्लिअर करत का नाहीस? किती दिवस झुरणारेस असा? मावशी कधीपासून सांगते लग्न कर, लग्न कर. स्वतःचा नाही तर निदान तिचा तरी विचार कर. कार्तिक चिडून म्हणाला. कार्तिक, सगळं माहीत असूनही असं कसं म्हणू शकतोस तू? तुला, रादर घरातल्या सगळ्यांना माहितीये की मी दीक्षा सोडून दुसऱ्या कुठल्याही मुलीवर प्रेम करू शकत नाही. लग्न तर खूप दूरची गोष्ट आहे. कार्तिक, ती मला सोडून गेलीये रे. मी तिला दूर केलं नाहीये. माझ्या मनात तीच होती, आहे आणि तीच राहील. तुम्ही कितीही प्रयत्न करा. दक्षही चिडून म्हणाला. काही वेळ तिकडे शांतताच होती. दक्ष, सॉरी. रागाच्या भरात मी. सॉरी. जरा वेळाने कार्तिकनेच विषय काढला. तुझी काळजी वाटते आम्हा सगळ्यांना म्हणून. I know Kartik, I know. तुमची काळजी मी समजू शकतो, पण माझेही काही डिसिजन्स आहेत ना. हे बघ, उम्मीद पे दुनिया कायम है कार्तिक. अजूनही कुठेतरी पुसटशी आशा आहे माझ्या मनात. ती नक्की परत येईल. मला पुढे जायला तेवढंही पुरेसं आहे रे. छोड ना कार्तिक. माझं जे आहे जसं आहे ते चालू देत. तू तुझं बोल. कधी करायची तुमची एंगेजमेंट? असे किती दिवस दूर राहणार आहात तुम्ही? दक्षने विषय बदलला. सोनिकाचा प्रोजेक्ट संपतोय तीन महिन्यांनी, तेव्हाच एंगेजमेंट करूया असं ठरवलंय. कार्तिक म्हणाला. ग्रेट. दक्ष हसला. जरा वेळ गप्पा मारून कार्तिक त्याच्या रूममध्ये निघून गेला. दक्ष मात्र परत एकदा दीक्षाच्या फोटोत आपलं मन रमवायचा प्रयत्न करत झोपी गेला. हिरण्या आणि दीक्षाने सगळं आवरायला घेतलं. हिरा, दीक्षाने हाक मारली. हम्म. I am sorry. पता नहीं मुझे क्या हो गया था. म्हणजे मला असं ओरडायचं नव्हतं तुझ्यावर पण. दीक्षा शांत झाल्यावर आता तिलाच कसं तरी वाटत होतं. नया कुछ तो बोल. तू आरडायचं सवय झाली. तू दाटी नहीं तो गडबड. पण आज काही झालं? हिरण्याने भाषा भेळ करत दीक्षाला विचारलं. काही खास नाही, असंच. दीक्षा जराशी उदास होत म्हणाली. दीक्षा, मैं बोलूं? तुमको विवाहम का सोचना चाहिए. You should find someone and get married. Hiranya casually बोलून गेली, पण दीक्षा मात्र बेचैन झाली.
नो वे. ती पटकन म्हणाली. क्यों? बेंगलोर में कितना लड़का लोग, तुम अच्छी भी लगती उनको. So many boys have proposed to you but you always say no. कोणी हाये का तुझं? हिरण्याने तिच्यावर नजर रोखली. नो, कुणीच नाहीये. पण मला नाही या सगळ्या झमेल्यात पडायचं आता. प्लीज हिरा. दीक्षा चिडली. काम डाऊन. नो गुस्सा. थुतू तुमको मालूम सत्या क्या बोलता? गुस्सा करके लाईफ शॉर्ट होता. हॅप्पी राहायचं. हिरण्या तिला समजावत म्हणाली. हिरा. दीक्षा काही बोलणार तोच तिचा फोन वाजला. तिने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि तिच्या रूममध्ये गेली. दिव्या. दीक्षाने फोन कानाला लावला. वहिनी. पलीकडून दिव्याचा उत्साही आवाज आला आणि दीक्षाचा राग निवळला. कशी आहेस राणी? दीक्षाने विचारलं. ठीक आहे. काय गं वहिनी, किती दिवस झाले तू कॉलच नाहीस केलास. आई पण सारखी विचारते तुझ्याबद्दल. दिव्या म्हणाली. हो गं, काम खूप होतं म्हणून नाही जमलं. कशा आहेत तुम्ही दोघी आणि घरातले सगळे? सगळे या शब्दावर जोर देत दीक्षाने विचारलं. सगळे ठीक आहेत वहिनी. ए ऐक ना, माझा बर्थडे आहे दोन दिवसांनी. माझ्या लक्षात आहे राणी. तुला काय गिफ्ट हवंय यावर्षी? दीक्षा हसली. वहिनी, तुला चांगलंच माहितीये मला काय गिफ्ट हवं असतं दरवर्षी. दिव्या म्हणाली तशी दीक्षा शांत झाली. दिव्या, ते. वहिनी, एकदा तरी ये ना गं इकडे. I promise दादाला तुझ्यासमोरही आणणार नाही आम्ही. पण गेल्या दोन वर्षातून तू एकदाही इकडे आली नाहीयेस. तुझी खूप आठवण येते गं सगळ्यांनाच. ये ना भेटायला आम्हाला. दिव्याने आर्जव केलं तशी दीक्षा एकदम भावूक झाली होती. मी ट्राय करेन, ओके? दिव्या, हिरा बोलावतेय. मी तुला परत कॉल करते. बाय. दीक्षाने कॉल कट केला. अजून बोलूच शकली नसती ती. डोळ्यात आसवांची दाटी झालीच होती ऑलरेडी. गेल्या दोन वर्षात दीक्षाने एकदाही मुंबईत पाऊल ठेवलं नव्हतं. त्या सगळ्या आठवणींपासून फक्त पळत होती ती. तिची फॅमिलीही बोलवून थकली होती तिला. कधीतरी तिची आई आणि दर्शन यायचे बँगलोरला. तिने स्वतःला बिझी करून घेतलं होतं खरं, पण ती हुरहुर काही केल्या कमी व्हायची नाही. तीच हुरहुर जी तिला एअरपोर्टवर जाणवली होती. अजूनही वाटायचं तो आसपासच आहे. कितीतरी वेळेस मन बेचैन व्हायचं. असं वाटायचं एकदाचा फोन करावा आणि बोलून टाकावं घडाघडा. पण डिव्होर्स पेपर्स आठवायचे आणि तेच मन माघार घ्यायचं. मनातले विचार झटकून दीक्षा किचनमध्ये गेली. दक्षला सकाळी लवकरच जाग आली. आजकाल पूर्वीसारखा उत्साह नसायचा. दीक्षा जेव्हापासून त्याच्यापासून दूर गेली होती त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. कार्तिक ओरडायचा म्हणून त्याने वर्कआउट आणि बाकी रुटीन सुरू ठेवलं होतं. हँडसम तर तो अजूनही होता, पण तो चार्म मिसिंग होता. गेल्या दोन वर्षात त्याने जीव तोडून मेहनत घेतली होती. काम, काम आणि फक्त काम एवढंच सुरू होतं. कामाच्या निमित्ताने सतत फिरणं असायचं. घरच्यांना त्याची काळजी वाटायची. त्याचा लग्नाचा विषय निघाला की संपलंच म्हणून समजा. दीक्षाच्या विचारांनी दक्षची सकाळ झाली होती. हॉटेलच्या जिममध्ये जाऊन जरा वेळ वर्कआउट करून तो परत रूमवर आला. कार्तिकही एव्हाना उठलाच होता. दोघे आवरून ब्रेकफास्ट करायला खाली आले. दक्ष, आपण सोनिकाला लंचसाठी भेटतोय फिनिक्समध्ये. कार्तिकने सांगितलं. कार्तिक, तुला काय भेटायचं ते भेट ना, मला नको ओढूस प्रत्येक वेळेस तुमच्यामध्ये.
दक्ष कॉफी पीत म्हणाला. अरे मूर्खा, दिव्याचा बर्थडे आहे दोन दिवसांनी. विसरलायत का आपण? तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला नको का? ते काही नाही, आपण जातोय, that's final. Kartik जरबेने म्हणाला. ओके. दक्षने जीवावर आल्यासारखा रिप्लाय दिला. जरा वेळ काम करून दोघे बाहेर पडले. त्यांची रिटर्न फ्लाईट संध्याकाळची होती, त्यामुळे हातात बऱ्यापैकी वेळ होता. दक्ष आणि कार्तिक फिनिक्समध्ये आले. सोनिकाही त्यांना जॉईन झाली होती. तिची बडबड सुरू होती. कार्तिक आणि ती गप्पा मारत होते तर दक्ष मध्ये मध्ये रिप्लाय करत होता. हे गाईज, चला ना त्या शॉपमध्ये गोल्ड ब्रेसलेट पाहूया. सोनिका म्हणाली. तुम्ही सुरू करा, मी एक कॉल करून येतो. दक्ष म्हणाला. ओके, लवकर ये. सोनिका म्हणाली आणि कार्तिकला घेऊन आत गेली. दक्षने कॉल केला आणि तो फोनवर बोलत जरासा पुढे चालत होता. हॅलो हॅलो. नेटवर्क इश्यूज असल्यामुळे तो तसाच पुढे चालत होता. डॅम यार. वैतागत त्याने कॉल कट केला आणि नादात मागे वळणार तोच फोनवर बोलत घाईघाईत आलेली ती त्याला धडकली. ओह सो सॉरी. तिचं समोर लक्ष गेलं आणि हातातला फोन खाली पडला. समोर तो उभा होता, स्तब्ध होऊन. त्याची नजर तिच्यावर खिळली होती आणि तिचीही त्याच्यातच अडकली होती. त्याचे डोळे भरून आलेले, तिचीही काही वेगळी अवस्था नव्हती. मनात भावना ओसंडून वाहत होत्या दोघांच्या. दीक्षा. त्याच्या तोंडून आपसूक निघालं. दक्ष. पुसटसे उद्गार तिच्याही तोंडून उमटलेच. वेळ तिथेच थांबली होती. त्याच्यासाठी आणि तिच्यासाठीही. खाली पडलेला फोन कधीच कट झाला होता. आजूबाजूचे लोक आपल्याला पाहतायत याचं ना त्याला भान होतं ना तिला. बस डोळ्यांसमोर त्याला ती दिसत होती आणि तिला तो. दोन वर्षांनी दोघे समोरासमोर आले होते. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.